तर सगळ्यात महत्त्वाची ही खरेदी होती आणि गणपती बाप्पाच्या तयारीची. त्याच्यानंतर आम्ही साचे पण पाहायला गेलो होतो, गौरायांचे साचे. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि आम्ही चाललो आहे नगरला. मागच्या वेळेस गेलो होतो रविवारी पण, परंतु आमचं काही काम झालंच नाही कारण बरेचसे दुकानं बंद होते. आज पाहूया, आज असतील चालू. बरीच लई खरेदी पण करायची आहे. अय उठा ग, चला. आ काय म्हणला? बरं बरं चालेल, चला बाहेर. झोपल्यात, ह्यांना काढायचंय बाहेर. चला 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 चल काळू, काळू उठ. चला बाहेर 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 काळू, चल बाहेर. हां चला. दिवसभर नको ना. खिडकी कशाला उघडी ठेवायची? खिडकी लावली का? दिवसभर खिडकी नाही ना उघडी ठेवते.
हॉलमध्ये लावलं का खिडक्या?
हां बेडच्या असते ना उघड्या, बघ बरं.
मग कधी चालवायचा?
काय कसं कसं
कसं मारते का मला?
कारण घरातल्या कामांमध्ये मला जर कोणतीच मदत मिळणार नसेल तर संध्याकाळची आंघोळ सुरुवात केली. आजच्या रेसिपीला मी दोनदा वारंवार करते. ते मी पुढच्या भाकरीसाठी.
सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तेलामध्ये जिरं, मोहरी,
त्यांच्यावर काम चालू
अजून किती दिवस लागतील बरं?
आहे. दोन चार महिने लागतील ना. वर पडले
ना
कठडा इकडे इथपर्यंत आलाय, बांधित बांधित अजून पुढचा राहिलाय सगळा.
तर पहा, इथे आलो आहे आम्ही नगरमध्ये. इथे जरा साहेबांचं काम होतं, ते गेलेत त्यांचं काम करण्यासाठी. तोपर्यंत आम्ही गाडीतच थांबलो होतो, गा कारण गाडी ही रोडवरच लावलेली होती. त्यांचं काम झालं, त्यानंतर आम्ही गाडी लावली गांधी मैदानामध्ये आणि मग आलो आम्ही कापड बाजारामध्ये. तर आता सगळेच आहोत आम्ही कापड बाजारामध्ये. इथं जरा खरेदी करायची होती आणि आपल्याला गौराईंचे साचे घ्यायचे त्याची पण चौकशी करायची होती. अजून काय मार्केटमध्ये आम्हाला साचे दिसत नव्हते, परंतु दोन तीन ठिकाणी आम्ही चौकशी केली. तिथे आम्हाला समजलं की रक्षाबंधननंतर
चला, उशीर होतोय, चला सहा वाजले.
साचे तुम्हाला मिळून जातील आणि आता सध्या किमती पण भरपूर आहेत. म्हणजे दहा हजाराच्या पुढंच त्यांनी प्राईज आम्हाला सांगितली. दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार आणि अठरा हजार अशा किमती सांगितल्यात. तर बघूया म्हटलं, नंतर आल्यावर पाहू.
अजून इकडंच येते बॅग तीन घेत होते.
चला चला, आले. झाली आमची खरेदी. डिकी उघडतो ना दादा. तर आता छोटी मोठी खरेदी झाली. आता घ्यायची होती दीदीची साडी, त्यामुळे आम्ही आलो इकडं पेशवाईमध्ये. त्यांचे कपडे घ्यायला यायचं आपण.
तुमचे कपडे, आमचे कपडे आता लई महागाई मारणार.
तीसशे पंच्याहत्तर डिस्काउंट होता दहा टक्के.
म्हणलो होतो ना, दहा रुपये डिस्काउंट.
दहा रुपये डिस्काउंट. दीदी साडी घेतली. त्यानंतर आम्ही निघालो घरी यायला, परंतु आता नगरमध्येच आम्हाला जवळजवळ नऊ वाजलेले होते, त्यामुळे आम्ही जेवण करूनच येणार होतो. आमच्याच रोडला हॉटेल आहे सारंगी म्हणून, तिथे आम्ही गाडी वळवली आणि तिथं जेवण केलं. तर तिथे आम्हाला जेवण पण चांगलं भेटलं आणि सर्व्हिस पण एकदम फास्ट मिळाली.
बघ मम्मी,
काय
ट्रेन थीम रेस्टॉरंट.
पहा, रात्री यायला भरपूर उशीर झाला, त्याच्यामुळं पुढचं काही शूट मी घेतलंच नाही. आता हा दिवस आहे दुसरा. आता मी काय काय shoppying केली आहे ती तुम्हाला दाखवते. हे एक कापड आणलं आहे मी देवासाठी, आपल्या देवघरात आथरण्यासाठी, कारण कसं ते आपले सारे कपडे जरा खराब झाले होते म्हणून एक आणले दोन मीटर. आता जसं पाहिजे तसं कापून घेऊन आपण देवघरात आथरणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात म्हणजे आधी खरेदी करायला गेलतो, आता आलेत गणपती आणि मी तयारी सुरू केली आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची. तर पहा आता हे एक कापड आणलं आहे मी, सफेद आहे, याच्यावर थोडीशी डिझाईन आहे या पाशी, कापड पण छान आहे आणि सफेद एक आणलं आहे, कारण आपल्याकडे आता गौराया पण आल्यात, त्यासाठी आता आपल्याला मोठं कापड लागणार होतं आणि डेकोरेशन पण करायचं होतं, त्यासाठी हे कापड हे एक आणलं आहे. त्यानंतर हे एक आणलं आहे आणि हे एक आणलं आहे. असे तीन कलर मी आणलेत, याचं कॉम्बिनेशन छान होतं होईल. डेकोरेशन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. त्यानंतर हे एक आणलं आहे टेबलवर आथरण्यासाठी, स्वस्तिक आहे यामध्ये असं. झाली गणपती बाप्पाची आपली तयारी. त्यानंतर हे एक आणलं ग्रीन मॅट, असावं म्हणतात देवघरात पण असायला पाहिजे आणि आपल्या दारामध्ये पण हिरवीच पायपुसणी असायला पाहिजे, त्यासाठी आणले मी. आता पाहूया, हे तर पहिल्यांदा मी देवघरासाठीच आणले, पण आता बघूया कसं होतंय तसं. एकच भेटलं मला, तेवढंच आणलं आहे मी. त्याच दुकानामध्ये मला ना सोफा कवर, बेडशीट हे खूप छान दिसले, ते पण मी घेतलेत आता इथं. तर पहा आता हे एक बेडशीट आहे घेतलेलं मी, हे हे आहे सिंगल बेडचं. आपल्याकडे एक सिंगल पण बेड आहे दुसऱ्या बेडरूममध्ये, तर त्याच्यासाठी हे सिंगल बेडचं मी घेतलं आहे. खूप छान आहे, सूत पण छान आहे आणि कलर पण छान आहे हा. हे एक बेडशीट घेतलं मी. त्यानंतर हे डबल बेडचं घेतलं बेडशीट. याचं कापड मला खूप छान आवडलं, मस्त आहे कापड पण. आणि थोडासा नवीन कलर आणला, कारण म्हणलं कसं आपण कायमच सफेद सफेद वापरतो, थोडंसं चेंज म्हणून मी ह्यावेळेस हा कलर आणला आहे. आणि सूत पण याचं खूप छान आहे आणि स्वस्त पण पडलं आहे मला जरा, कारण होलसेल होतं ते, त्यांनी मला कमी करून दिलं. त्यानंतर हे आहे आपल्या हॉलमध्ये जे बैठक आहे त्यावरती आणलं आहे मी. हे पण छान आहे आणि मऊ आहे, खूप सुंदर आहे, खूप आवडलं. एकच कलर आहे हा असा सगळा, पण छान आहे, मऊ मऊ आहे. आणि हे आणलेत सोफा कवर, असे अशी फुलांची डिझाईन आहे, अशी मस्त डिझाईन आहे आणि कापड पण खूप छान आहे. ते दुकान मला जरा स्वस्त वाटलं. आम्ही पहिल्यांदा पण एकदा गेलो होतो त्या दुकानामध्ये, तर जरा दुकानच चांगलं वाटलं होतं म्हणून आज बरीच जास्त खरेदी होती. हे सोफा कवर हे मला घ्यायचेच नव्हते, मला फक्त गणपतीचं डेकोरेशनचंच घ्यायचं होतं, परंतु हे चांगले वाटले आणि माझे पण जरा आता सणसूद श्रावण महिन्यात आलेत आपले, त्यासाठी म्हटलं आता घ्यावा होते, परंतु सणासुदीला कसं ना थोडंसं नवीन असलं तर बरं वाटतं, त्यासाठी मग आता हे सगळंच मी बदल केला आहे. तर दीदीसाठी दोन ड्रेस घेतलेत, हा एक घेतला आहे, छान आहे, मस्त ड्रेस आहे हा, कलर पण छान आहे, कलर आवडला आणि ड्रेस पण छान आहे, हा पण सुंदर आहे. आणि अजून एक घेतला आहे, दोन ड्रेस घेतले तिला. हे पाहे, कापड अतिशय सुंदर आहे, कापड छान आवडलं मला जास्त, सगळ्यात जास्त याचं कापड छान आहे, त्याचं पण कापड छान आहे, परंतु याचं अजूनच छान आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीदीची डोळे जेवणाची साडी. तर तुम्ही म्हणताल सात महिने झाले का, तर नाही अजून, परंतु आम्ही जरा तयारी लवकरच चालू केली, कारण ब्लाऊज वगैरे सगळं काही शिवून झालं पाहिजे, त्यासाठी मग आता ही तिच्यासाठी मी साडी घेतली आहे. तुम्हाला पण दाखवते थोडीशी उलगडून. पाचशे आहे साडी, कलर हिरवा आहे आणि कॉम्बिनेशन लाल आहे. थोडीशी दाखवते मी, कारण आता याच्यावरचा ब्लाऊज पण शिवून झाला पाहिजे आणि थोडी थोडी आधी तयारी केली म्हणजे जास्त घाई नंतर होत नाही. तर पाचशे सूत छान आहे. तर सगळ्यात महत्त्वाची ही खरेदी होती आणि गणपती बाप्पाच्या तयारीची. त्याच्यानंतर आम्ही साचे पण पाहायला गेलो होतो, गौरायांचे साचे पाहिले, परंतु अजून मार्केटमध्ये साचे आलेले नाही तर जास्त. तर आता बघू, रक्षाबंधन झाल्यानंतर जाऊ आणि मग ते पण साचे खरेदी केल्यानंतर ते पण मी तुमच्याशी शेअर करेन. आता बाकीची खरेदी आहे, परंतु ती जेंट्स लोकांची आहे, अंडरवेअर बनियन ते सगळं अशी खरेदी आहे. तर दीदीने हे एक आणलं आहे तिला विणण्यासाठी, बाळाला टोपी विणण्यासाठी तिने हे आणलं आहे उलनचं. तर बघूया आता टोपी झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवीन तिने कशी विणली ते. आणि टोपी नाही बनवली तर दुसरं काहीतरी बनवेल, ते पण मी तुमच्याशी शेअर करेन. ती जे काही बनवेल ते तुमच्याशी मी नक्कीच. म्हणजे गणपती बाप्पाची खरेदी करायची होती ह्या कपड्या कापडाची, कारण नंतर इतकी गर्दी होते ना, त्यानंतर मग आपल्याला चांगलं कापडच भेटत नाही. गेल्या वर्षी तसंच झालं होतं, मी गेले होते परंतु मला हे कापड भेटलंच नव्हतं, त्यामुळे ह्यावेळेस मी जरा लवकरच जाऊन हे कापड घेऊन आले. आता भर बाकीचं डेकोरेशनचं सामान अजून काही मार्केटमध्ये आलेलं नाही, आल्यानंतर आम्ही नक्कीच जाऊन ते खरेदी करू. यायला गेलो फक्त दोन गोष्टी, गणपती बाप्पाचं कापड आणि दीदीची साडी, परंतु एवढी सारी खरेदी करून आलो. इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक केल्याने आम्हा नवीन यूट्यूबरांना मोटिवेशन मिळतं, त्यासाठी लाईक जरूर करा. चला तर मग आता परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.